आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Social मीडियावर काही विघ्नसंतोषी लोकांकडून समाजामध्ये सामाजिक व धार्मिक तेढ निर्माण करण्याचा तसेच समाजात अराजक अराजकता माजवण्याचा प्रयत्न होत आहे. तरी आपण सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट शेअर करताना काळजी घ्या. कोणतीही फेक न्यूज पसरवू नका. जातीमध्ये, धर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशी कोणतीही माहिती सोशल मीडियावर टाकू नका आणि शेअर तर अजिबात करू नका. भडकाऊ पोस्ट दिसताच तात्काळ डिलीट करा. जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांवर आमची नजर असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे. आपणास काही अप्रिय घटना घडणार अशी शक्यता अगर गोपनीय माहिती मिळाल्यास पोलिसांशी संपर्क साधा. जय हिंद. पोलीस निरीक्षक, अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन.